पुण्यातील वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. शाही विवाह सोहळे, हुंडा, मानपान, लग्नातील दिखावे याची जोरदार चर्चा सुरू झाली. हुंडा आणि लग्नातील इतर गोष्टींवरती मराठा समाजानं पुरोगामी पाऊल उचललंय. मराठा समाजानं लग्न समारंभासाठी नवीन आचारसंहिता लागू केली. नगरमध्ये त्यासाठी विशेष बैठक बोलवण्यात आली होती. हबप बद्रीनाथ महाराज तनपुरे, हबप जंगले महाराज शास्त्री आणि पद्मश्री पोपटराव पवार, माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे, सकल मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गाडे यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर या बैठकीसाठी उपस्थित होते. वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्यानंतर गडबडून जागं झालेल्या मराठा समाजामधील लोकांनी अहिल्यानगरमध्ये बैठक घेत कौतुकास्पद पाऊल उचलले. लग्न साध्या पद्धतीनं आणि 100 ते 200 लोकांमध्ये करा, हुंडा प्रथा बंद करा, प्रीवेडिंग शूट बंद यासारखे नियम आचारसंहितेमध्ये ठरवण्यात आलेत. या आचारसंहितेचं पालन करणाऱ्या पालकांचा समाजातर्फे जाहीर सत्कार हा करण्यात येणार आहे. आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यासाठी 11 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. मराठा समाजातील लग्न समारंभ ही साधी आणि कमी खर्चाची आणि सामाजिक मूल्यांना प्रोत्साहन देणारी असावीत असा या निर्णयामागील उद्देश आहे. या नियमांचं पालन न केल्यास सामाजिक बहिष्काराची कारवाई होऊ शकते असे समितीने स्पष्ट केले. त्यामुळे समाजात सकारात्मक बदल घडेल आणि आर्थिक ताण कमी होईल अशी अपेक्षा आहे. या आचारसंहितेला समाजातील सर्व स्तरामधून पाठिंबा मिळत आहे. पाहुयात आचारसंहितेमध्ये नेमकं काय काय ठरलंय. मराठा समाजाने मुलामुलींचा लग्न सोहळा 100 ते 200 अशा मर्यादित निमंत्रितांमध्येच केला जावा. काही लोक दुपारी लग्नविधी करतात आणि सायंकाळी पुन्हा एकदा मंगलाष्टिका जेवणावेळी करतात. त्याऐवजी संध्याकाळी फक्त स्वागत समारंभ ठेवावा, म्हणजे नातेवाईक स्नेही त्यांच्या वेळेप्रमाणे येऊन भेट घेऊन जेवण करून जातील. डीजेऐवजी पारंपरिक वाद्य आणि लोक कलावंतांचा वापर करावा. प्रीवेडिंग प्रकार बंद करावा, केलाच तर तो लग्न सोहळ्यात जाहीर दाखवू नये. कसल्याही परिस्थितीत लग्न हे वेळेवरच लावावं. नवरा नवरीला हार घालताना वर उचलून घेऊ नये. कर्ज काढून लग्नात खर्चही करू नये. नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना पायबंद घालावा. लग्नात फक्त वधूपिता आणि वरपिता यांनीच फेटे बांधावेत. पाहुण्यांचे फेटे व इतर सत्कार बंद करावेत. लग्न, वाढदिवस, उद्घाटन कार्यक्रमात साड्या, भेटवस्तू देऊ नये. त्याऐवजी पुस्तके, झाडाची रोपं किंवा रोख स्वरूपात आहेर करावेत. भांडी, फर्निचर रुखवत देण्याऐवजी रोख रक्कम वधूच्या नावे बँकेमध्ये डिपॉझिट करावी. लग्नात प्रमुख व्यक्तींच्या हस्ते सोन्याचे दागिने, गाडीच्या चाव्या या वस्तू देऊ नये. देखावा करू नये. लग्नात हुंडा देऊ किंवा घेऊ नये. खूपच इच्छा असेल तर मुलीच्या नावावर FD करावी. लग्नानंतर मुलीच्या आईने मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नये. मुलाशी मोबाईलचा वापर गरजेपुरताच करावा. मुलीशी मोबाईलचा वापर गरजेपुरताच करावा. पैशासाठी छुनेचा छळ करू नये.
भोजन प्रसंगी अन्नाची नासाडी टाळण्यासाठी सुकी भोजन पाकीट व्यवस्था असावी किंवा जेवणात 7पेक्षा जास्त पदार्थ नकोत. लग्न आणि दशक्रियाविधीला मान्यवरांचे आशीर्वाद, श्रद्धांजली हा कार्यक्रम बंद करावा. गरज वाटल्यास श्रद्धांजलीसाठी वेगळा विशेष कार्यक्रम घ्यावा.